बाळूमामाच्या आरतीला सुरुवात करत आहोत.
अहो भक्ती पावसाचे धार चालू असताना सुद्धा आले.
पाऊस चालू असताना सुद्धा भक्त भाविक या ठिकाणी आलेले आहेत. पाण्याचा लोंढा वाहत आहे बर का सुद्धा भर पावसामध्ये या ठिकाणी मामांचं काम पूर्ण त्याचं झालेलं आहे. अजून मार्बल टाकायचं आहे. बाळूमामाचा कट्टा या ठिकाणी तयार झालेला आहे. जांबतले मिस्त्री भावी भक्त भर पावसात सुद्धा आठवड्यातनं एकदा सुट्टी असली सुद्धा घरचा विचार न करता या ठिकाणी मिस्त्री आलेले आहेत आणि त्यांनी हे बाळूमामाचं कट्ट्याचं काम पूर्ण केलेलं आहे. तर आपण या ठिकाणी थोड्याच वेळात आरतीला सुरुवात करणार आहोत. सोडले का ते?
सोड.
सोडले. ठेवतो ना देव. तुमचा निवद ना हित प्रसाद.
तिथं पण जाऊन मूर्तीला पण.
हो हो, इथं पण ठेवू, तसंच ठेव.
थोडंसं ठेवा, लय ठेवा साखर मूर्ती.
मुंग्या होत्यात ना.
हम्म.
होमाला ठेव. तुम्ही आणलेला प्रसाद देवापाशी जाऊ दे ना. थोडा जरी ठेवला तरी मुंग्या होत्यात. घंटे वाजवा.
आहे मा.
मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. सुख करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर उर्शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पुरते. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुंभरा, चंदनाचे ओटे कुमकुम केशरा, हिरे जडित मुक्ते शोभतो बरा, रुंझुन तीन पुरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सर सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सदना, संकष्टी एका भेटी परब्रह्मा देगा, चरणी वाहे भीमा उद्धरी. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वराईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळ कटी, कासे पीतांबर कस्तूर ललाटे, देव सुरवर नित्यची भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओ वाळवार त्या गुरुवंडाई चंद्रभागेमध्ये तव चरणी प्रेमा जय देव जय देव. सन अठराशे ब्याण्णव सालात अकोळ गावी अवतरले संत, सत्यव्वा माता आशीर्वाद बाळा देती प्रचित. जय देव जय देव जय बाळू श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव. आलसीद देव विठ्ठल बीर, खांदी कांबळ पेटा धोतर, शाकाहारी तंबू हेची घर, मेंढ्या पालनी प्रीती अपार. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव. कन्या औषधी व्याधी जर्जरा, दिले भूमी जल पुत्र निदारा, भक्ता बोधसी रागाचे भरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव. कधी चुके ना अश्विन वारी, पांडुरंगा चरणी लीन या स्वारी, श्री महालक्ष्मी ज्योती बागिरी, गुरूंच्या दर्शने सांगता करी. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव. करुणा वर्ष विराम दुर्दुष्काळी, मेघाना माझ्या व भंडाऱ्या वेळी, नदी दुभंगून दिली वाटुली, राम रहीम तू श्रीकृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव. पृथ्वी जन्मामी आधीपासून, पेटील झाडे अंतीचा क्षण, मामा सांगती भक्तांची गुण, करतो संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव. उच्च नीच भेदभाव विसरा, मानवाची एक पंगत करा, बाळू मामाचा सांगे भंडारा, सत्यम शिव सुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव. आत्मा पुरुषेत्रे समर्थ सद्गुरु, माय बाप बंधू दया सागरू, पतित पावना करिगा भोपारू, विनवित पदा बर्मा सुदबीरू. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव. गालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंकन अनंत पूजन, भावे ओवाळीन म्हणीन मा. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधु सखा तुमेव, तुमेव विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा सभावा करुणी अगलं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. हस्तं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु संत मुळे महाराज की जय. श्री आलसिद्धनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल वीरदेवाच्या नावाने चांग भले. वनकाशी लिंगाच्या नावाने चांग भले. आई मायक्का देवीच्या नावाने चांग भले. श्री माळिंगरायाच्या नावाने चांग भले. मुरगुबाईच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळोमाच्या शेळ्या नावाने चांग भले. बोला बोला बाळोमाच्या राजा घोड्याच्या नावाने चांग भले. बोला बोला ज्योतिबाच्या नावाने चांग भले. काळूबाईच्या नावाने चांग भले. भैरवनाथाच्या नावाने चांग भले. तुर्बानाथाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले.
चांग भले.
देवाला निवद दाखवत आहेत. सर्वांनी शांतता राखा. जय बाळूमामा.